या दोन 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 तीन
विषय विषय.
विनोद.
हा, झालं माझं बोलू. घोडकेंचा फोन नाही लागत. हे दोन तीन भाऊ जरा लाव घोडकेंचा.
जय भीम.
जय भीम.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी बाबासाहेबांचे भीमसैनिक देशभरातून करोडोच्या संख्येनं सालाबादप्रमाणे सहा डिसेंबर या दिवशी चैत्यभूमी या ठिकाणी येऊन बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करण्यासाठी येत असतात. वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. पुस्तक विक्रेते असतील, येणाऱ्या अनुयायांची सेवा असेल, धम्म प्रसार प्रसाराचं कार्य असेल. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ते ठिकाण आहे अनिल भाऊ, कालकथित अनिल भाऊ यशवंते, आपल्या आंबेडकरी चळवळीतील महान कवी गायक श्रावण दादा यशवंत यांचे चिरंजीव अनिल भाऊ यशवंते हे धम्म प्रसार प्रचाराच्या दृष्टीने सातत्याने प्रत्येक वर्षी या तथागत भगवान गौतम बुद्धांच्या विचारांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा प्रसार प्रसार करण्याचं जे सहा डिसेंबरला त्यांनी केंद्र उभारलं होतं, ते केंद्र सातत्यानं अनिल भाऊंच्या नंतर देखील त्यांचे सहकारी ही सगळी मंडळी आहेत. आमची सूर्यकाताई इथे आहे, हे साळवे साहेब आहेत, साळवे साहेब आहेत, हे सगळे निर्भवणे साहेब आहेत, तपासे साहेब आहेत, पाटील साहेब आहेत, सावंत साहेब आहेत, सगळी मंडळी अनिल भाऊंबरोबर काम करणारी मंडळी आहेत. आदरणीय या ठिकाणी निर्भवणे साहेब आलेले आहेत, आंबेडकरी चळवळीतले अतिशय सक्रिय कार्यकर्ते. मी निर्भवणे साहेब आपणाला विनंती करतो की या महामानवांच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं आपण दोन शब्द बोलावे.
धन्यवाद. आज सहा डिसेंबर आपल्या सगळ्यांचे मुक्तिदाते, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वभूषण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकोणसत्तरावा महापरिनिर्वाण दिन आहे. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी देशाच्या वेगवेगळ्या राज्यातून लोक त्या चैत्यभूमीवर येतात. आपणही सगळे इथे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी जमलेलो आहोत. या परिसरामध्ये आमचे सहकारी आणि धम्मप्रचाराच्या वेडाने झपाटलेले श्रावणदादांचे चिरंजीव आमचे अनिल भाऊ यशवंते यांनी या ठिकाणी सातत्याने मी जवळजवळ पंचवीस तीस वर्ष पाहतो या ठिकाणी ते हा स्टॉल आहे, धम्मप्रचाराचं काम करतायत. ते आज नाही आहेत आपल्यामध्ये, याच वर्षी त्यांचं दुःखद निधन झालं, परंतु आपल्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्यांचं जे कार्य आहे ते असं सुरू ठेवलेलं आहे. धम्मप्रचार म्हणजे सातत्याने ते मुक्तिकोण पथे या विषयाला धरून सातत्याने व्याख्यानं द्यायची. आणि बाबासाहेबांचं ते भाषण आहे मुक्तिकोण पथे एकोणीसशे पस्तीस सालचं, धर्मांतराची घोषणा बाबासाहेबांनी केली. तर त्या बाबासाहेबांच्या भूमिकेला, बाबासाहेबांच्या विचारांना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम अनिल भाऊ यशवंत यांच्यासारखे लोक असंख्य कार्यकर्ते आहेत, परंतु त्यापैकी एक आमचे सहकारी आज त्यांच्या स्टॉलच्या या ठिकाणी मी भेटीला आलो. आपण या ठिकाणी आलात, आम्हाला विचारलं. बाबासाहेबांना अभिवादन करताना हेच सांगेन मी की बाबासाहेबांचा विचार हाच या देशाला तारक आहे. आज देशातल्या ज्या शक्ती आहेत त्या या बाबासाहेबांचा जो संविधान आहे, हळूहळू हळूहळू त्याला कसं नाहीसं करता येईल, नष्ट करता येईल, देशाच्या पंतप्रधानांनी उघडपणे सांगितलं. काल आमच्या बैठकीच्या निमित्ताने सुद्धा मी प्रेसला हेच सांगितलं की रामनाथ गोयंकांच्या स्मृतीनिमित्त जी व्याख्यानमाला झाली त्याच्यात पंतप्रधान असं म्हणतात की लॉर्ड मॅकेलेनी जी सिस्टीम आणली या देशामध्ये ती गुलामीची आहे. म्हणजे लॉर्ड मॅकेलेनी शिक्षण पद्धत आणली, ज्या शिक्षण पद्धतीमुळे या देशातली लोक शिकली, शिकू लागली, बहुजन समाजातली लोक शिकू लागली. आज त्या शिक्षणामुळे आज सगळेजण आपल्या पायावर उभे राहिले, लोक देश सोडून परदेशापर्यंत जायला लागले शिकायला. ही जी प्रगती आहे ही प्रगती इथल्या मनुवादी व्यवस्थेला परवडणारी नाही, त्यांना पाहवत नाही. आणि म्हणून दुसरी प्रतिक्रांतीची सगळी सिस्टीम जी आहे ती राबवण्याचं काम आर एस एसच्या माध्यमातून सुरू आहे. आणि पंतप्रधानांचं जे वक्तव्य आहे हा त्याचा एक मोठा पुरावा आहे. आपण सगळ्यांनी या निमित्ताने जागं होणं गरजेचं आहे, आपल्या पुढचे धोके ओळखणं गरजेचं आहे आणि या धोक्याच्या विरोधात आपल्याला कसं संघर्ष करता येईल, उभं राहता येईल, त्याला विरोध करता येईल, हा प्रयत्न या निमित्तानं आपल्या सगळ्यांना करायचा आहे. अनिल भाऊंनी प्रचाराचं काम केलं, आपणही हा प्रचार लोकांमध्ये घेऊन गेलं पाहिजे. मुक्ती कोण पते, गाडी रिव्हर्स यायला लागली, ती जर गाडी कुठेतरी अडवायची असेल तर या अनिल भाऊंच्या स्मृतीला पण आपण या निमित्ताने वंदन करून मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की बाबासाहेबांचा विचारच या देशाला खऱ्या अर्थाने पुढे घेऊन जाणार आहे, या देशाला तारक आहे. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी एकजुटीने मनुवादी विचारांच्या विरोधात लढलं पाहिजे असं या ठिकाणी मी सांगून बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करतो.
आज जय भीम.
धन्यवाद. जय भीम, जय भारत.
आदरणीय निर्भवणे साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारचा समाजाला मॅसेज दिलेला आहे. वामनदादा कर्डक म्हणतात, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, हे गीत श्रावणदादा यशवंतींनी गायलं आणि ते अजरामर केलं. पण पुढे आणखी दुसऱ्या एका गीतात वामनदादा कर्डक म्हणतात, सांगा तुमचा टाटा बिर्ला वाटा कुठं आहे हो, सांगा धनाचा साठाने आमचा वाटा कुठं आहे हो. एका गीतात म्हणतात उद्धरली कोटी कुळे हे सत्यच आहे, पण आता सुद्धा पुन्हा क्रांतीच्या विरुद्ध प्रतिक्रांती सुरू झालेली आहे असं निर्भवणे साहेब म्हणतायत. आणि म्हणून तो सांगा धनाचा साठा, तो धनाचा साठा आमच्या लोकांपर्यंत खऱ्या अर्थानं न पोचल्यामुळे अजूनही दारिद्र्याच्या खितपत पडलेला हा सगळा समाज आहे. या समाजाला खऱ्या अर्थानं पुढे घेऊन जाण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी संघटित होणं असं गरजेचं आहे. आणि खऱ्या अर्थानं शासनकर्त्यांच्या विरुद्ध म्हणजे एक लढा उभारला पाहिजे असं त्यांच्या वक्तव्यातून निर्भवणे साहेबांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. जय भीम.